ग सावित्रीच्या बुद्धीला स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी माझी ओवी ग तुझ्या ग धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा, दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा. घराबाहेर काढले गुंडांनी अडविले, धीराने तोंड दिले सगळ्या ग त्रासाला, धीराने तोंड दिले सगळ्या ग त्रासाला. तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, फसलेला विधवेचा सांभाळ तू केला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला. अबलानी अनाथांचे माय बाप होऊन यशवंत बाळाला दत्तक घेतला, यशवंत बाळाला दत्तक घेतला. चौथी होई गाईली तुझ्या थोर हृदयाला, माणुसकीचा राजा नित्य ग वाहिला. ज्योतिबांची सावली नाही तू राहिली, सत्य धर्म प्रकाशात तेजान तळपली, सत्य धर्म प्रकाशात तेजान तळपली. दुःखींच्या सेवेत देह तू ठेविला, स्मरण तुझे करुनी वसा मी घेतला. स्मरण भगिनींना जागवीन संघटित करीन, ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन, ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन, हेच तुला नमन.
धन्यवाद. सावित्रीबाई फुले यांच्याविषयी या विद्यार्थिनीने छानसं गीत सादर केलेलं आहे. यानंतर प्रशालेतील ज्येष्ठ शिक्षक आदरणीय गायकवाड सर यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी सरांना विनंती करतो.